हा, या ठिकाणी पहिलं घर बांधलं ते सुनील गव्हाणे गावडे.
गावडे.
आणि यांनी ज्यावेळी घर बांधलं त्यावेळी ते दुसऱ्या माळ्यापर्यंत जासपर्यंत पालिकेने कोणतीही नोटीस दिली नाही, काय नाही. आणि ते पूर्ण म्हणजे दुसऱ्या माळ्याला गेल्यानंतर पालिकेचे अधिकारी आले, त्याच्याकडून पैसे मागले, थोडेफार यांनी पैसे दिले, त्याच्यानंतर पूर्ण बांधकाम झालं आणि 3 वर्ष झाले याचं बांधकाम.
मी राहतोय, 4 वर्ष झालं मी इथं राहतोय.
4 वर्ष झालं तो इथं राहतोय.
2025 चालू, 2021 ला मी दिवाळीमध्ये राहायला आलोय.
ओके, मग ज्यावेळी तुम्ही पहिले पैसे दिले, 2 माळ्याच्या नंतर परत काम काम पुढे गेलं, पूर्ण झालं, कोण अधिकाऱ्यांनी तुमच्याकडून पैसे घेतले आणि किती किती घेतले आणि तुम्हाला त्यावेळी काय सांगितलं?
तो अधिकारी एक ते शिरसाट म्हणून, त्यांना मी पैसे दिले.
किती किती दिले ते?
त्यांना एका स्लॅबला 1 लाख रुपये दिलेले.
हा, म्हणजे 3 स्लॅबचे एकट्या तुमच्याकडून 3 लाख रुपये घेतले.
हो.
असे मल्टिप्लाय बाय 36 बंगले मित्रांनो पकडा तुम्ही, एवढे पैसे पालिकेच्या अधिकाऱ्यांनी.
आणि आज PCMC मध्ये नाही, पूर्ण ऑल महाराष्ट्रामध्ये कुठला अधिकारी पैसे घेतल्याशिवाय काम करत नाही.
हो.
आणि यांची चौकशी व्हायला हवी आहे. कुठला अधिकारी पैसे घेत नाही आणि कुठला अधिकारी काय करत नाही. कुठलाच अधिकारी असा नाही की कोण पैसे घेत नाही आणि कुठलाच कोणच असला धुतल्या तांदळात नाही.
म्हणजे यांची चौकशी झाली पाहिजे. इथे शिरसाट नावाचा
माझंच नाही, माझंच नाही, पूर्ण पूर्ण ऑल महाराष्ट्रामध्ये कुठला अधिकारी पैसे घेत नाही.
हा, नाही, ही घेण्याची पद्धत कशी असते, इथे शिरसाट पैसे कलेक्शन करत होता, त्याचा वार्ड ऑफिसर होता अण्णा बोदडे, त्याला तो पैसे देत होता.
हा, हा, बरोबर.
त्याच्यातून बरोबर ना? नाव बरोबर आहे का?
हा.
वार्ड ऑफिसर तोच होता ना, अण्णा बोदडे, तो टकलाचा माणूस.
हो.
त्याच्यानंतर तो
आणि अजून कोणतरी जांभळे म्हणून पण कोणतरी.
हा, तर जांभळेच्या वरचा बोका तो आहे.
हा हा
या प्रकरणातला आका जो आहे तो हा बोदडे, कारण तो वार्ड ऑफिसर होता आणि त्या आकाचा तो वरचा बोका, त्याचं नाव जांभळे पाटील.
बरोबर.
ओके, तर असं तुमच्याकडून 3 लाख रुपये घेतले आणि मल्टिप्लाय बाय कॅश दिले.
नाही, दिलेत, मी कॅश दिलेत पैसे.
हा, ते बरोबर ना. म्हणजे एक तर ह्यांना घर चढवू दिलं, पूर्ण होऊ दिलं आणि मग सतत मागणी करायला लागले. 3 लाख रुपये एकट्या ह्या गावडेकडून वसूल केलेले आहेत आणि असे 36 बंगले गुणिले 36 करा तुम्ही, 36 गुणिले 3 लाख, एवढे पैसे हे सिरसाट, अण्णा बोदडे आणि तो जांभळे पाटील या सगळ्यांनी.
आज कुठला अधिकारी नाही. अधिकारी बघा, सर्वसामान्य माणूस मी जरी असलो आज, मला कुठली गव्हर्नमेंट ऑफिशियली कुठली नोकरी वगैरे काय आहे, ते सगळ्या गोष्टी केल्याच्या नंतर कुठला की नाही.
हो.
आज सर्वसामान्य घरातनं मी आज आलोय आणि त्यानंतर की मी आज अधिकारी आहे एखादा, की मला कुठल्या प्रकारे कुठलं काय करायचंय काय.
आणि याचे 3 लाख रुपये पालिकेने घेऊन सुद्धा लग्नाच्या आदल्या दिवशी याचं घर तोडलंय बरं का.
आणि रिक्वेस्ट करून माझं घर तोडले, फक्त 8 दिवस थांबा, तुम्हाला पाडायचं पाडा, फक्त माझं लग्न होऊ द्या, माझं लग्न होऊ द्या, त्याच्यानंतर माझं काय असेल ते बाकीचं. म्हटलं मी माझा स्वतःचा पसारा काढून घेऊन जातो. माझं लग्न 16 तारखेला असल्यामुळं तर मी काय केलं होतं, आम्ही सगळे गावी होतो, माझं घरातलं सगळं म्हणजे सगळं नुकसान झाले, घरामध्ये काय राहिलं नाही, सगळ्या गोष्टी झाल्या. आज कुठला अधिकारी नाही, कुठला कोण पैसे घेत नाही, सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती.
त्या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे, ते डिसमिस झाले पाहिजेत.
सगळ्यांना कारवाई नाही, यांची चौकशी झाली पाहिजे. कारवाई होऊन काय होणार नाहीये, यांची चौकशी व्हायला पाहिजे. चौकशी झाल्याच्या नंतर सगळ्या होऊ शकतं काय ना काय.